टाकलाय मी.
ले लो, ले लो, ले लो.
त्यांचा पगार झाला, पगार दिला बाबा. दाखव हे पैसे दाखव. हे बघ, त्यांचा पगार देऊन टाकलाय बाबा. याचा पण पगार दिलाय मी, सगळ्यांचा पगार दिला. मंडळी, तर आता आपण ऑफिसला पोहोचलोय आणि हे बघा, संकेत चाललाय एक म्हणजे बाहेर चाललाय निलेशभाईंसोबत. त्यांनी विचारलं कोण येते, कोण येते. आम्ही डायरेक्ट दोघांनी नाव घेतलं संकेतचं आणि संकेत चिडलाय, बोलते की तू जा ना, तू जा ना, दर टायमाला मी का जाऊ? पण बाहेरचं काम याचंच आहे बाबा. कॉलवरती बोलतो आता.
3XL एक गोणी भरली, मग XXL अजून एक गोणी भरणार मग.
हां, कारण 3XL ही गोणी भरली आहे आणि ते बोलतायत की हे पण न्यायचं, मग याच्यासाठी दोन गोण्या लागणार म्हणून.
XXL डिक्कीमध्ये जाणार ना?
मोठी डिक्की आहे ना, टाकून बघायला लागेल डिक्कीमध्ये.
नाही, मग टाकून बघायला लागेल. XXL घेऊ मग. हा, चालेल चालेल. हा.
काय आलं?
एकच गोणी.
XXL नको. मजा आरामात, आपण आरामात AC मध्ये बसणार बाई, कारण मोठे सर होते ते पण गावी गेलेत. हे दोघं पण झाले. आरामात AC लावायची, बसायची, चिल. हा बहादूर, चिल्ड. हा पार्सल घेऊन चाललाय आता आणि संकेत जरा तिथे बाई रुसलाय संकेत बाई. हे बघा, बहादूर बाई तर काय उचलणार नाही, आपण घेऊन जाऊ, कारण संकेत चाललाय ना बाहेर, म्हणून गोणी आपण घेऊन चाललोय पुढं. गाडीवर ठेवून देऊया आणि लगेच त्याला पाठवू, आरामात बसू बाई. हे चाललंय, तुम्हाला दाखवतो. आता मी बाहेर नाही जाऊ शकत, तेव्हा तुम्हाला दिसत असेल ना. बघा, इथं पोटला पण ठेवलाय गाडीवरती. गाडी मागं घेतल्यावर दिसत. एक मिनटं खाली हा. गाडी आली. हा हा कुठे गेला बाबा संकेत? कुठे गेला? आला आला आला. लपून काढायला लागतोय बाबा व्हिडिओ. गेला बाई बहादूर, संकेत गया. हा. आणि आम्ही AC मध्ये आराम. AC बघा, आराम, चिल्ड. मला घेऊन जाणार होते, पण मी बोललो की संकेतचं नाव घेतलं. बोलत होते कोण येणार, कोण येणार, डायरेक्ट संकेतचं नाव घेतलं. बहादूरनीच घेतलं नाव, मी नाही घेतलं. गेलाय बाहेर, तर आम्ही असंच बसलोय आणि आहे बघा, फोनवर बोलतोय, पण काय काय बोलतोय काय कळत नाही मला.
जुमानी.
चिमटी देके हे कर रहा है हा?
नहीं, खाला मालिक तक खाला, चला ठीक है, खाला.
मतलब क्या?
जेवण कला.
जेवण काय, संकेत पण आलाय ना, आपण जेवायला बसलो, जेवण पण झाले. हे बघा, हे संकेत बॅग घेऊन आलाय, तुम्हाला दाखवतो, थांबा. वरती झोपलाय तो, जेवण झालं, खाली नाही बसत बाबा, वरती राहतो. हे बघा, झोपलाय बाई वरती आरामात, झोपलाय आरामात. आणि हा याची जागा इथं फिक्स असते, हा याची जागा सोडत नाही कधी. आणि आपली जागा इथं फिक्स आहे. दिस इज हे नवीन टाकलंय, नवीन टाकलं. ही खुर्ची हालत होती ना, मागं पडायला होत होतं म्हणून खुर्चीचंही नवीन टाकलंय बघ. बाकी काय काम नाही, बसलेलोच आहे आपण बघा आरामात. आलेलो आणि पुढं आम्ही बसलेलो, कारण काय मोठे सर गावी जाणार होते, गेले नाही. आणि मी आहे पायावर पाय टाकून बसलोय, एका खुर्चीवरती पाय टाकला, एका खुर्चीवर बसलोय. हा दरवाजाच्या इथं बसून पण मला सांगितलं नाही, त्याला माहिती असू म्हणून. आणि मला विचारतोय तुला बघितलं का? हा हा पलटी मारा, तेरे को पता था. उसमें क्या है, तुला माहिती होतं ना, पण नहीं पता है बोल रहा है. <coughs> थोड़ा ऐसा होता, बोला क्या कर रहे. वाट लागली बाबा, गावी नाही गेले पण. तेच गेलेला ना, बाहेर गेलेला जरा ऑर्डर बिर्डर आणायला काहीतरी, त्याची ऑर्डर काढूया. काय ते पुढून ती लोकं काढतात, मी इथून काढतो. कमीच आहे, काही जास्त पण नाही आहे, काहीतरी 12-10 पीस असून खाली, ते काढूया आणि पुढे घेऊन जाऊया बस. मला बघा वाकून करायला लागते सगळं काम वाकून, हाईट कमी आहे इथं ना म्हणून, बाकी काय नाही. त्या साईडला आहे, ही काढायची आपल्याला, ही काढू पुढे घेऊन जाऊ. इथून पण माल काढून झाला आहे, इथेला पण काढून झाला आहे माल. नाही तर असाच बसून आहे, त्या दोन कोणा हे केलं त्याचा बिल बनतोय अजून, त्यावर असाच बसून आहे नुसता आराम. आणि बघा इथं पोरं क्रिकेट खेळतात आणि ती पोरगी डेंजर टाकते बाई बॉलिंग, सगळे वाईट बॉलच टाकते. जा तू भी खेल जा, जा रे. हा पार्सल टाकायला आलेलो आणि पार्सल टाकलं इथं. आणि निलेशबाईंची गाडी आहे, एका त्यांच्या मित्राका होती. त्या बघा ही होती, हां त्या बघा ही गाडी घेऊ आणि निघू म्हणून बहादूरबाईंना पण घेऊन आले पार्सल टाकायला, नाहीतर मी संकेतला आणलं असतं, कारण बहादूरबाई ती गाडी चालवणार. अरे आणि उडावणार भुंग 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 भुंग.
हो.
आणि बघा बहादूरची फेवरेट गाडी, ही बहादूरची ड्रीम कार आहे, R15.
मला ड्रीम कार आहे इधर
बोलेरो नको, ये तो कार है, एक ड्रीम कार होती है, ड्रीम बाईक नाही, ये ड्रीम कार आहे. टाकलाय मी, त्यांचा पगार झाला, पगार दिला बाबा. दाखव हे पैसे दाखव, हे बघ त्यांचा पगार देऊन टाकला बाबा, याचा पण पगार दिला मी, सगळ्यांचा पगार दिला.